निवडणुकांबाबत संजय राऊत यांची वेगळी मागणी, त्यानंतर भाजपचा पराभवाचा दावा. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत हे निवडणुकांवरून आक्रमक झालेले आहेत. निवडणुकीत भाजपचा पराभव करण्यासाठी त्यांनी नवीन मागणी केली आहे. भाजपची ईव्हीएमच्या माध्यमातून हुकुमशाही सुरू आहे. मध्य प्रदेशच्या निकालानंतर ईव्हीएमवर शंका बळकावल्या. 19 लाख ईव्हीएम चोरीला गेले आहेत, ते कुठे गेले आहेत हा प्रश्न करत हा सर्व प्रकार संशयास्पद असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. नरेंद्र मोदी यांना विष्णूचा 13वा अवतार मानता, मग बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्यावर 33 कोटी डोकी तुम्हाला वाचवू शकणार नाहीत का? निवडणुका मतपत्रिकेवर घेण्याचे आव्हान संजय राऊत यांनी भाजपला दिले. उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली लोकसभा निवडणुकीसाठी मराठवाड्याची झाडाझडती घेतलेली आहे. मराठवाड्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना एकत्र लढणार आहेत. वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर सकारात्मक आहेत. कुणीही मागच्या दाराने भाजपला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही. जागा वाटपासंदर्भात काँग्रेसबरोबर चांगली बोलणी सुरू आहेत. येत्या 2 ते 4 दिवसात दिल्लीत जाणार आहे, त्यावेळी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करणार असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. जो उमेदवार जिंकणार त्याला जागा देणार आहे. काँग्रेसने कोणत्याही जास्त जागा मागितल्या नाहीत.
हा महाराष्ट्र जपान नाही रोज भूकंप. हा महाराष्ट्र जपान नाही भूकंप. आणि महाराष्ट्रात जेव्हा एक भूकंप होईल 2024ला, तेव्हा तुम्ही कुठे वाहून जाणार आहात, कोसळणार आहात, याची तुम्ही मनाची तयारी सगळ्यांनी केली. ईडीच्या भीतीनं पक्ष फोडणं याला भूकंप म्हणत नाही. ईडीचा वापर करून विरोधकांवर धाडी घालणं आणि त्यांना तुरुंगात टाकणं त्याला भूकंप म्हणत नाही, त्याला डरपोकपणा म्हणतात. मर्दा असाल तरी सगळे ED, CBI, income tax, police हे बाजूला ठेवून मैदानात, मग तुमच्या पिचक्या मांड्या कशा आम्ही फोडून काढतो त्या बघा. महाविकास आघाडीनं शिवसेनेला पॉवर अटर्नी दिलेली आहे, त्यांच्याशी चर्चा मागे सांगितलं. महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना त्यांच्याशी चर्चा करते, कारण याआधी एक वर्षापूर्वी आंबेडकर भवनात उद्धव ठाकरे गेले माननीय शिवसेना पक्षप्रमुख आणि बाळासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर त्यांनी शिवसेनेबरोबरची युती जाहीर केली. महाविकास आघाडीमध्ये आम्ही असं मानतो की वंचित बहुजन आघाडी हा महाविकास आघाडीचा पक्ष आहे आणि तो आमच्याबरोबर लढणार, एकत्र लढणार. आता जागांच्या संदर्भात थोडंसं लहान सहान गोष्टी आहेत. माननीय बाळासाहेब आंबेडकर हे अत्यंत सकारात्मक आहेत. ज्या वेळेला कोणीही मागच्या दारात भारतीय जनता पक्षाला मदत करण्याचा प्रयत्न करणार नाही.
कारण जनता अत्यंत जागरूक आहे. ओठात एक आणि पोटात एक असं कोणी करणार नाही. आणि महाविकास आघाडीतले किंवा इंडिया ब्लॉकमधले सगळे घटक एकमेकांना मदत करतील असं ठरलेलं आहे. आणि काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी एक अंतिम चर्चा आणि एक मसुदा ठरवू. पण या क्षणी महाराष्ट्रात तरी आघाडीतल्या जागा वाटपात आम्हाला कोणतीही अडचण दिसत नाही. मराठवाड्यावरती आमचं विशेष लक्ष आहे, लोकसभा आणि विधानसभा या दोन्हीच्या बाबतीत. आता राहता राहिला विषय, लोकांच्या मनात जो संशय आहे मतदान पद्धतीविषयी, EVM विषयी, तो आता हळूहळू लोकांपर्यंत तो विषय पोहोचला आहे. ईडी आणि EVM. पश्चिम बंगालमध्ये ईडीच्या पथकावर काल हल्ला झाला, लोकांचा संताप असा उठून यायला लागला. उद्या EVMच्या बाबतीत सुद्धा जनता रस्त्यावर आली आणि अराजक माजलं, त्याला जबाबदार आहे सरकार. या देशामध्ये जर आम्ही जगातली सगळ्यात मोठी बलवान लोकशाही, मग ज्या मतदान प्रक्रियेवर जनतेचा विश्वासच नाही ती पद्धत चालवून तुम्ही कोणत्या प्रकारची लोकशाही या देशामध्ये लादू इच्छिता? आपल्याला जर जनतेचा इतका प्रचंड पाठिंबा आहे, भारतीय जनता पक्षाचे प्रमुख लोक माननीय प्रधानमंत्री यांना, मोदीजींना विष्णूचा 13वा अवतार मानतात, प्रभू श्रीरामांना घर देण्याची ताकद यांच्यामध्ये असं ते सांगतात, मग तुम्ही यत्किंचित मतपत्रिकांच्या निवडणुकांना का घालता? आपण विष्णूचे 13वे अवतार आहात, मग जा ना बॅलेट पेपरवर निवडणुकांना, का भीती का आपल्याला? याचा अर्थ असा आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर आपल्याला 33 कोटी देव वाचवणार नाहीत आणि प्रभू श्रीराम वाचवणार. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पक्षाला ग्रामपंचायत आणि नगरपालिका निवडणुका जिंकता येणार नाही. अशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये आज आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.